धारावीमधील वादग्रस्त मस्जिद पाडण्यासाठी गेलेल्या अधिकाऱ्यांची झालेला विरुद्ध पाहून धारावीमध्ये काही वेळ वातावरण बिघडलं होतं. त्यावर स्थानिक पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त लावून मस्जिद पाडण्याचा कार्यक्रम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या आदेशाचे पालन करून तसेच सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाचे पालन करून वादग्रस्त अतिक्रमण काढण्याचे आदेश आणि अधिकृत ज्यांनी परवानगी घेतली नसेल असे बांधकाम पाडण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहे. तसेच कुठल्याही बांधकामाची पूर्ण परवानगी घेतल्याशिवाय बांधकाम करू नये, मग ते कुठलेही काम असो. म्हणून धारावीमध्ये ही मस्जिद अनेक वर्षांपासून बांधलेली आहे, ती पाडावी यासाठी धारावीकरांनी अनेकदा आंदोलन केलेले आहे. अखेर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर पत्रकारांशी संवाद साधून धारावी तेथील झालेल्या घटनेची पत्रकार परिषदमध्ये माहिती दिली. येणाऱ्या काळात कुठलेही बेकायदेशीर बांधकाम विना परवानगीचा असेल तर ते पाडण्यात येईल, असे देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
सर, धारावीमध्ये आज एका मशिदीचं अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी बीएमसीची टीम गेली होती, तिथे एक वाद पण झाला.
असं आहे की या संदर्भात माननीय न्यायालयाचे निर्णय आहेत. अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याच्या संदर्भात मागच्याही काळामध्ये सांगण्यात आलं होतं, त्याची कारवाई देखील बीएमसीने मागच्या काळामध्ये सुरू केली होती. त्यावेळेस अशी विनंती आली होती की ईद झाल्यानंतर हे अतिक्रमण काढण्यात येईल. आज देखील टीम त्या ठिकाणी गेली होती, त्यावेळेस त्यांनी सांगितलंय की पुढच्या 4-5 दिवसात आम्हीच ते अतिक्रमण काढतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन करून कोणी अडथळा निर्माण करेल तर ते योग्य होणार नाही. मला विश्वास आहे की त्यांनी बीएमसीला लेखी दिलेलं आहे, त्याप्रमाणे पुढची कारवाई ते करतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.